फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. आम्ही नाही कोणाचे गुलाम, कारण आमच्या आयुष्याची कहाणी बाबासाहेबांनी लिहिली. कारण आमच्या आयुष्याची कहाणी बाबासाहेबांनी लिहिली. इथे फक्त नावासाठी देव किती झाले, इथे फक्त नावासाठी देव किती झाले, पण एका भीमामुळे आम्ही आज मानव झालो. ज्यांना चालणं आणि सांभाळणं लक्षात नव्हतं, ज्यांना चालणं आणि सांभाळणं लक्षात नव्हतं, आज धुळीतून उभं राहून आकाश झाले. हे भीम बाबा आम्हाला वाचवलं तर तुम्ही, हे भीम बाबा आम्हाला वाचवलं तर तुम्ही. या निष्ठुर जगाने आम्हाला टाकलं, पण तुम्ही आम्हाला जवळ केलं, पण तुम्ही आम्हाला जवळ केलं. भीमाने आपल्याला शक्तिवान बनवलं, जी हटवता येणार नाही अशी शक्ती बनवलं. भीमाने आपल्याला शक्तिवान बनवलं, जी हटवता येणार नाही अशी शक्ती बनवलं. नव्या युगातील ओळख आम्हाला बनवलं आणि एका हवेच्या झुळकेला वादळ बनवलं, आणि एका हवेच्या झुळकेला वादळ बनवलं. ममता, करुणा आणि समता आहे ज्याचा आधार, ममता, करुणा आणि समता आहे ज्याचा आधार, आमच्या जीवनात बाबासाहेबांनी आणली बहार. आमच्या स्वातंत्र्याची कहाणी लिहिली भीमाने, आमच्या स्वातंत्र्याची कहाणी लिहिली भीमाने, आनंदाने सजवला आमचा संसार भीमाने. भीमाने केलं आम्हाला बलवान, नव्या युगाची दिली आम्हाला जाण, नव्या युगाची दिली आम्हाला जाण. एक थेंब होतो आम्ही, आम्हाला समुद्र बनवलं. एक थेंब होतो आम्ही, आम्हाला समुद्र बनवलं. अधिकार दिला आम्हाला, आमचं नशीब घडवलं. पायांची धूळ होतो आम्ही, आंबेडकरांनी आम्हाला आकाश बनवलं, आंबेडकरांनी आम्हाला आकाश बनवलं. माझ्या भीमाने डोळे उघडले, प्रत्येक जण मानव झाला. माझ्या भीमाने डोळे उघडले, प्रत्येक जण मानव झाला. माझ्या भीमाने पुस्तक उघडले, प्रत्येक जण विद्वान झाला. माझ्या भीमाने लेखणी उचलली आणि देशाचं संविधान तयार झालं. माझ्या भीमाने लेखणी उचलली आणि देशाचं संविधान तयार झालं.
मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. तू देव नव्हतास, तू देवदूतही नव्हतास, तू देव नव्हतास, तू देवदूतही नव्हतास, तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास. तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास. दलितांची ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. दलितांची ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. आमच्या डोक्यावर ना कोण्या आमदाराचा हात आहे, आमच्या डोक्यावर ना कोण्या आमदाराचा हात आहे, ना कोण्या खासदाराचा हात आहे, पण ज्याचा हात आहे तो सगळ्यांचा बाप आहे, तो सगळ्यांचा बाप आहे. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.